कागल निढोरी राज्यमार्गावर आयशर ट्रक आणि मोटरसायकल यांच्यात सोमवारी भीषण अपघात झाला होता. या प्रकरणी ट्रक चालकानं फिर्याद दाखल केली असून गंभीर जखमी झालेल्या दोघा तरुणांच्या विरोधात कागल पोलिसात गुन्हा दाखल झालाय. आयशर ट्रक आणि मोटरसायकल यांच्यात समोरासमोर भीषण अपघात झाला होता. कागल निढोरी राज्यमार्गावर सोमवारी 29 डिसेंबर रोजी सकाळी 10:15 वाजता ही घटना घडली होती. या अपघातात पिंपळगाव खुर्द इथले अंबू फोंडे आणि दीपक जंगले हे दोघे गंभीर जखमी झालेत. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील शासकीय धान्य गोदामातून रेशनचा गहू आणि तांदूळ घेऊन हा ट्रक व्हन्नाळी इथं रेशन धान्य दुकानात पोहोच करण्यासाठी चालला होता. दरम्यान हा अपघात झालाय. या प्रकरणी ट्रक चालक पिंटू सरगर यांनी जखमी अंबू फोंडे आणि दीपक जंगले यांच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अपघात करून स्वतः जखमी होऊन फिर्यादी यांचा ट्रक आणि स्वतःच्या मोटरसायकलीचं नुकसान केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय.